नमस्कार सर्वांना, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि बऱ्याचशा ताईंनी मला कमेंट केली होती की ताई तुझे काही सा साडी कलेक्शन असेल ते दाखव आम्हाला. तर ठीक आहे, आहेत त्या साड्या मी दाखवणार आहे तुम्हाला. तर यासाठी हा ब्लॉग पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला, माझ्या साड्या तुम्हाला आवडल्या तर नक्की कमेंट वगैरे करा छान छान. तर चला बघूया साड्या आपण पहिले स्टार्टिंग लगेच करूया, कारण का परत मग खूप मोठी लाईव्ह हे होणार आहे, ब्लॉग होणार आहे, त्यामुळे सुरुवात करते. तर नक्की बघा आणि ताईंना नक्की सपोर्ट करा आणि नक्की कमेंट करून सांगा माझ्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या त्या, बरं का. तर आता दाखवणार आहे फर्स्ट साडी माझी आवडती, म्हणजे सर्वच आवडतात, छान आहेत सर्व. बघूया साडी. तर ही साडी बघा तुम्ही, खूप छान आहे. आणि ही साडी मला माझ्या भावाने घेतलेली, माझ्या मोठ्या दादाने भाऊबीजेला, आणि खूप छान छान साडी आहे, कलर पण छान आहे. तर ही सेकंड असेल भाऊबीज. सांगा बरं का कशा वाटल्या माझ्या साड्या. आणि ही बघा, ही पण छान आहे साडी, अशी डिझाईन आहे, अशी डिझाईन आहे, मस्त वाटतं नेसल्यानंतर, एकदम हलकी आहे साडी. तर ही साडी म्हणजे दूध, आमचं दुधा व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय, तर डेअरीमधून दिली होती ही साडी, दिवाळी बोनस. आणि ही दाजीने घेतलेली आहे साडी बरं का. मी नेसले बहुतेक व्हिडिओमध्ये साड्या ह्या भरपूर. तर कशा वाटतात माझ्या साड्या वगैरे नक्की सांगा. तर ही दाजीने गिफ्ट घेतलेली आहे. आणि ही ही साडी माझ्या नंदेच्या म्हणजे नंदेच्या लग्नातली उलटी आहे ती साडी, उलटी झाली आहे, ठीक आहे, सरळ सरळ आता पूर्ण सोडायला लागेल, ठीक आहे, चांगले आहे. अशी दाखवते तुम्हाला. तर असा आतमध्ये वर्क आहे त्याला आणि खूप छान कलर आहे साडीचा पण, पण ती भरपूर अशी म्हणजे नेसताना एकदम जड आहे ना, त्यामुळे नको वाटतं, बाकी काय नाही, पण छान आहे पण साडी. व्यवस्थित ठेवते कारण का परत साड्या मला तिजोरीत व्यवस्थित ठेवायचे आहेत. आणि ही दाजींनी तुमच्या फर्स्ट मला साडी घेतलेली, ही अजून मी कधी नेसलेली नाही व्हिडिओमध्ये, म्हणजे अशी एकदा नेसलेली आहे फक्त, तरी पण जड आहे त्यामुळे नाही नेसू वाटत. ठीक आहे, काठपदराच्या साड्या आता नको वाटतात. आणि ही पण भावाने घेतलेली आहे, मोठ्या भावाने अशीच घेतलेली त्यांनी, घरी गेली होती तेव्हा. तर सांगा बरं का साड्या माझ्या कशा वाटतात त्या नक्की कमेंट करून सांगा. आणि ही साडी बघा, ही तर खूप साडी मस्त आहे, मऊ आहे एकदम. आणि फर्स्ट भाऊबीज आहे माझी ही साडी. आणि आता ह्या साडीला झाली सहा वर्ष, पण काही प्रॉब्लेममुळे म्हणजे उंदराने कुडतरली मात्र झाली माझी साडी, उंदराने खाल्ले नेमकीच इथं पदराजवळच, त्यामुळे साडी वेस्ट झाली. पण ठीक आहे, पदराच्या खाली जाते ती. तर दाखवते मी तुम्हाला कुठे काय झाले तिला. छान आहे साडी ही बरं का पण.
दाखवते तुम्हाला मी. मग ती तशीच ठेवली घडी घालून साडीला. ही बघा, इथं बघू शकता साडी. तर ही अशी मात्र झाली साडी, पण खूप छान साडी होती. तरी पण मी नेसते, कारण का ती पूर्ण आत जाते ना, त्यामुळे नेसते मी साडी. तर नक्की सांगा बरं का ब्लॉग कसा वाटला. तर आजपासून आपली व्लॉगची सुरुवात असणार आहे, कारण का लाईव्ह खूप असतात, तर व्लॉग पण बनवूया जरा. तर नक्की सपोर्ट भेटेल, मला माहिती आहे सर्वांचा तुम्हाला. आणि आपले सिक्स्टी प्लस झालेले आहेत, लवकरच प्रयत्न हंड्रेड केचा आहे. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी ताईला. तर मी पण महाराष्ट्रातलीच आहे आणि सांगली जिल्ह्यातून मी बोलतोय आणि बोलते आणि माझं गाव इस्लामपूर आहे. तर नक्की सपोर्ट करा बरं का सर्वांनी. व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. आणि ही साडी कशी वाटली नक्की सांगा. ही पण खूप छान साडी आहे. साड्या खूप छान आहेत, चॉईस आपली छान आहे. <laughs> सांगा बरं का माझी चॉईस कशी आहे. सर्व माझ्या चॉईसच्या साड्या जेवढ्या मी दाखवल्यात तेवढ्या तुम्हाला. आणि ही नेसलेली आहे ती ते ह्याच्यासाठी म्हणजे आमची जाव आहे ना, तिच्या आईने घेतलेली साडी आहे. ती पण मस्त आहे साडी, एक नंबर आहे साडी. पण ती आज नेसले साडी, खूप छान आहे साडी पण. आणि ही साडी बघा, ही पण छान साडी आहे. चॉईस माझीच आहे बरं का, सर्व साड्या आहेत खऱ्या, पण चॉईस माझी आहे. आणि ही धीराच्या लग्नातली साडी आहे आणि नेसल्यानंतर खरंच खूप छान दिसतं, म्हणजे एकदम भारी असं लुक चांगला येतं लुक. आणि अशा प्रकारे आपल्या साड्या तर सर्व अशा म्हणजे भारीतल्या साड्या दाखवून झालेल्या आहेत. आणि ही एक आहे, ही पण जावच्या मम्मीनेच घेतलेली आहे साडी, छान आहे. हा कलर नव्हता माझ्याकडं रेड कलर, पण आला रेड कलर मला. आणि ही साडी तर माहितीच असेल. आणि खूप कम कमी किमतीच्या आहेत बरं का साड्या. माझ्या जास्तीत जास्त साड्या जेवढ्या मी दाखवल्यात ना त्या फक्त दीड हजारापर्यंत साड्या आहेत, जास्त कॉस्टली वगैरे नाही साड्या, सर्व दीड हजार, दीड हजार लास्ट किंमत आहे सर्व साड्या. आणि ही एक साडी बघा खूप छान आहे. आणि साडी फक्त कितीला असेल सांगा, तर ही साडी फक्त अकराशे रुपयाला आहे. तर आमच्या इस्लामपूरमधून मी घेतलेली, खूप. आणि या साडीचा ब्लाऊज मी फर्स्ट टाइम असं शिवलेलं आहे, खूप छान आहे, बटरफ्लाय. तर असे आता आवडतात फॅन्सी फॅन्सी. पहिले खूप सिम्पल राहायची मी, पण आता असं वाटतं की काहीतरी फॅन्सी करावं, फॅन्सी करावं, असं फॅन्सी फॅन्सी राहावं. तर कसं वाटला ब्लाऊज पण छान मस्त आहे एकदम, आणि साडी पण मस्त आहे, जड आहे, वर्क आहे त्यामुळे, पण नेसल्यानंतर खरंच खूप छान वाटते साडी ती. आणि माझी कुठ माझ्या कुठल्या साड्या तुम्हाला आवडल्या नक्की कमेंट करून सांगा बरं का सर्वांनी. आणि लाईव्ह वगैरे असतात माझ्या, तर नक्की या लाईव्हला पण. आणि शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असतात, तर नक्की सपोर्ट करा तुमच्या ताईला. तर एका ताईने खूप आग्रह केला होता की ताई तुझ्या साड्या जरा दाखव, साडी म्हणजे साडी कलेक्शन दाखव. तर ठीक आहे बोलो, दाखवायचं त्यात काय आहेत, त्या साड्या दाखवल्यात मग तुम्हाला. अजून एक आहे साडी, ती पण छान आहे, दाखवते ना मग.
तर काही बदल वगैरे काही असं म्हणजे ब्लॉग वगैरे काही तुम्ही सांगू शकता, मी नक्की प्रयत्न करेन त्या ह्याच्यात ब्लॉग वगैरे बनवायची. डेली रुटीनचं आले मला कमेंट की ताई तुम्ही डेली रुटीन पण बनवा ब्लॉग, तर ठीक आहे नक्की बनवेन. आज थोडी तब्येत पण डाऊन आहे तरी पण ठीक आहे, बोलू काहीतरी केलं पाहिजे, एक तरी ब्लॉग सोडला पाहिजे. त्यामुळे आता ब्लॉग हा आपला आज ब्लॉग येणार आहे, तर नक्की सपोर्ट करा बरं का सर्वांनी, कारण का तुमचा सपोर्टच मला लाख मोलाचा असणार आहे. आणि मी पण महाराष्ट्रातले आहे आणि मला माहिती आहे सर्वजण महाराष्ट्रातले नक्कीच सपोर्ट करणार आहेत मला. तर भाभी रील स्टार बोलतात मला, ठीक आहे बघूया. आणि ही एक साडी आहे बघा, बोलणं माझं असंच आहे बरं का, माझी भाषा नाही तर तुम्ही बोला ताई नक्की तुमची भाषा कोणती आहे. तर ही एक साडी बघा खूप छान आहे, मस्त आहे. दादाच्या लग्नातली, माझ्या मोठ्या भावाचं लग्न होता त्यावेळेस ही साडी, आणि फक्त ही साडी दीड हजार रुपयाची आहे. चॉईस माझी एक नंबर असतं आणि मी दुकानात गेल्यानंतर खूप कमी करते बरं का किंमत. हे बघा पदर असा आहे, एक नंबर साडी आहे खरंच. फक्त काय माहिती आहे ते तसं जड साडी असतात ना त्यामुळे नको वाटतं नेसायला, बाकी काय नाही. आणि त्याच साडीवरचा ब्लाऊज हा असा आहे बघा, तर हा असा ब्लाऊज आहे, खूप छान आहे ब्लाऊज पण. सांगा बरं का माझं साडी कलेक्शन कसं वाटलं नक्की सांगा. आणि डेली रुटीनच्या पण साड्या आहेत माझ्याकडं. तर आता मला हे तुम्हाला दाखवलं आहे, त्याच्यानंतर थोड्या वेळाने सर्व तिजोरी व्यवस्थित लावली पाहिजे, पण ठीक आहे व्हिडिओ काढायचे आहे त्याच्यानंतर काय पर्याय नाही ना, त्याला दाखवलंच पाहिजे. लागत नाही. आणि ही पेटी पण दिलेली आहे साडीला, गेली का पे साडी घेतली ना ती पेटी पण मागतेच, ही पेटी आहे बाहेर राहिली बघा. तर आपल्या सा सा म्हणजे ज्या अशा चांगल्यातल्या आहेत ना त्या तर झालेल्या आहेत, आणि सिंपल रोजच्या ब्लॉग व्हिडिओ बनवताना असतात त्या पण मी दाखवते तुम्हाला. सर्व डेली रुटीनच्या आहेत बघा, म्हणजे रोज मी घालते, घरातही घालू शकतो आपण अशा साड्या आहेत त्या सर्व. आणि ह्याच्यावर व्हिडिओ आहेतच माझ्या, तुम्ही बघितला असाल, सर्व साड्यांवर व्हिडिओ आहेत त्या माझ्या. तर ह्या माझ्या डेली रुटीनच्या आहेत साड्या, आणि त्या चांग म्हणजे जरा भारीतल्या अशा साड्या. कसा वाटला साडी कलेक्शन माझा नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे Shwetajeet M S ten आणि मी सांगलीमधून आहे, तर नक्की सपोर्ट करा. जे कोणी सांगलीवाले असतील, इस्लामपूरवाले, परत महाराष्ट्रातले जे कोणी आपले बाहेरचे सर्वजण नक्की सपोर्ट करा. आपल्या कॉमेडी व्हिडिओ वगैरे असतात तर नक्की सपोर्ट करा शेतकरी ताईला. आणि खरंच खूप सर्वांचा सपोर्ट मला भेटतोय, त्यामुळे खरंच मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि असाच सपोर्ट सर्वांचा राहू द्या तुमच्या ताईवर. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, आणि आवडल्यास नक्की कमेंट करा आणि मला नक्की सांगा की ताई खूप छान ब्लॉग बनवलाय म्हणून. तर खरंच thank you thank you आणि असा सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय, घ्या काळजी सर्वांनी.